आणि महाविकास आघाडीमधलं भांडण जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत जागा वाटप होणार नाही. Sanjay Raut माध्यमांसमोर खोटं बोलतात असा आरोप वंचितचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी केला आणि त्यांच्या या आरोपावर ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी प्रत्युत्तरही दिलंय. तर नितेश राणेंनीही Sanjay Raut यांच्यावर निशाणा साधलाय.
Sanjay Raut मीडियाशी असताना खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत. वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस, त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का, फ्रेंडली फाईट करणार का, याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही. आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुमचं मिटवा.
जागा वाटपाच्या चर्चा महाविकास आघाडी ट्विटरवर, फेसबुकवर आणि काय म्हणतात ते व्हॉट्सअपवर कधीही कोणताही आघाडीतला प्रमुख पक्ष अशा प्रकारची चर्चा जे आघाडीचे घटक आहेत ते समाज माध्यमांवर करत नाही. मी काय खोटं बोललो हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्यांनी एक यादी दिली, त्या यादीतल्या 4 जागा, त्यात माननीय शरद पवार होते त्या बैठकीला, उद्धव ठाकरे साहेब होते, बाळासाहेब थोरात होते. मी सोडून द्या, मी खोटं बोलतोय, पण 4 जागांचा प्रस्ताव आम्ही दिलाय की नाही यात काय खोटं बोलण्याचा प्रश्न आहे.
मी जसा काही <clears throat> महिन्यापासून स्पष्ट बोलतोय आणि तेच सकाळी Prakash आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. संजय सविता राजाराम राऊत हे मोठा बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढं मान देतो, संविधानाची भाषा बोलतात आणि आज प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडानेच स्पष्ट केलंय की हा भांडूपचा शकुनी मामा हा कोणाचाच नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.